संतोष देशमुख खून प्रकरणाशी निगडीत असलेल्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड मंगळवारी पोलिसांना शरण आला. मात्र शरण येतेवेळी त्यानं जी स्कॉर्पिओ गाडी वापरली तीच गाडी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यात होती, असा दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. अजित पवार यांनी मस्साजोगला पीडित कुटुंबियांची भेट घेतली, त्यावेळी त्यांच्या ताफ्यात हीच गाडी होती, असं सोनवणे म्हणाले. दिल्लीमध्ये पत्रकारांशी बोलताना बीडचे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की संतोष देशमुख यांना खंडणीच्या प्रकरणामुळे मारलंय. आमच्या खंडणी गोळा करण्याच्या कामात जर अडथळा निर्माण केला तर काय होतं हे दाखवण्यासाठी असं मारलंय. ज्या दिवशी हत्या झाली तेव्हा हा आरोपी परळीत होता. हत्या झाल्यानंतर आरोपी आणि पोलिसांची भेट झाली. त्यानंतर हा आरोपी एका नेत्याच्या फार्म हाऊसवर भेटला. त्यानंतर आरोपी शपथविधीला पोहोचतो तेव्हा अटक का झाली नाही? बजरंग सोनवणे पुढे म्हणाले की अजित पवार जेव्हा मस्साजोगला आले तेव्हा त्यांच्या ताफ्यात जी गाडी होती त्याच गाडीतून आरोपीनं पुण्यात सरेंडर केलं. शरणागतीनंतर मीडियानं चालकाला त्याबाबत विचारलं, परंतु या गाडीतून आरोपी आलाच नाही असं उत्तर देण्यात आलंय. ही गंभीर बाब असून याची चौकशी व्हायला पाहिजे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.